आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या पुढील 4 महिन्याच्या 4 प्रकारच्या पूजांची नोंदणी फुल. सोलापुरात आजपासून ईशान्य भारतातील 300 कलाकारांचा सांस्कृतिक कार्यक्रम. बाजार समिती निवडणुकीसाठी पहिल्याच दिवशी 12 अर्ज दाखल. सोलापूर महापालिकेच्या आयुक्तांकडून 1293 कोटी रुपयांचं अंदाजपत्रक प्रशासकीय स्थायी समितीला सादर. आणि IPL cricket स्पर्धेत पंजाब किंग्सचा गुजरात टायटन्सवर विजय. आता घडामोडी विस्तारानं. पंढरपूरच्या विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या पुढील 4 महिन्यांच्या म्हणजेच 1 एप्रिल ते 31 जुलै या कालावधीतील राजोपचारातील सर्व पूजांची नोंदणी फुल झाली आहे. अवघ्या 7 तासामध्ये ऑनलाईन पद्धतीनं या पूजांची नोंदणी झाली असून अवघ्या 7 तासात 75 लाख रुपये पूजा देणगी जमा झाली असल्याची माहिती विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली आहे. विठ्ठलाच्या पूजेचं ऑनलाईन पद्धतीनं मंदिर समितीच्या संकेतस्थळावर काल सकाळी 11 वाजता बुकिंग सुरू झालं. यामध्ये विठ्ठलाच्या नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशीपूजा आणि चंदनउटी पूजा अशा 4 पूजांचे काल बुकिंग सुरू झालं. यातील बहुतांश पूजा पूर्ण क्षमतेने बुक झाल्या आहेत. पूर्वी भाविकांना वर्षवर्ष प्रतीक्षा करावी लागत होती, मात्र मंदिर समितीनं आता 3 महिन्याचं बुकिंग सुरू केलं आहे. त्याला भाविकांचा उदंड प्रतिसाद मिळाला आहे. आता भाविकांना 4 महिने पूजेसाठी वाट पाहावी लागणार आहे. दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर, सांस्कृतिक मंत्रालय भारत सरकार आणि सांस्कृतिक कार्य विभाग महाराष्ट्र सरकार यांच्या संयुक्त विद्यमानं ईशान्य भारतातील 300 कलाकारांचा समावेश असलेल्या ऑक्टेव या सांस्कृतिक कार्यक्रमाचे 26 ते 28 मार्च या कालावधीत आयोजन करण्यात आलं आहे. हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर रोज रात्री 6 ते 9:30 या वेळेत हा कार्यक्रम होईल. यासोबतच हस्तकलांचं प्रदर्शन आणि विक्रीही उपलब्ध असणार आहे. हा कार्यक्रम मोफत असून यासाठीच्या प्रवेशिका हुतात्मा स्मृती मंदिरासह शहरात विविध ठिकाणी उपलब्ध आहेत, अशी माहिती महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक विभागाचे संचालक बिभीषण चौरे आणि दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्राच्या संचालिका आस्था कार्लेकर यांनी दिली. आज सायंकाळी मान्यवरांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक होत असून कालपासून उमेदवारी अर्ज विक्री आणि अर्ज स्वीकृतीस सुरुवात झाली. 28 मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. 27 एप्रिलला मतदान आणि 28 एप्रिलला मतमोजणी होणार आहे. 18 संचालक पदासाठी ही निवडणूक होत आहे. दरम्यान काल अर्ज भरण्याच्या पहिल्या दिवशीच 250 अर्जाची विक्री झाली आहे. तर माजी सभापती राजशेखर शिवदारे, माजी उपसभापती सुरेश हसापुरे, वसंत पाटील, शिवानंद पाटील यांच्यासह 12 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी 2025-26 या आर्थिक वर्षाचे 1293 कोटी 30 लाख 12,401 रुपयांचं अंदाजपत्रक काल प्रशासकीय स्थायी समितीला सादर केलं. या अंदाजपत्रकात कोणत्याही प्रकारची करवाढ, दरवाढ नसल्याचा दावा आयुक्तांनी केला आहे. नव्या वर्षात ई बस सेवा, नवीन ड्रेनेज लाईनचं काम, 54 मीटर रस्त्याचं काम पूर्ण करण्याचा मनोदय आहे. गुरुवारी या अंदाजपत्रकावर शिक्कामोर्तब होईल. मराठा जोडो अभियान घेऊन निघालेली राजमाता जिजाऊ रथयात्रा काल सायंकाळी सोलापूर शहरात पोहोचली. पुना नाका इथं वाद्यांच्या गजरात तिचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून ही रथयात्रा चार हुतात्मा चौकात पोहोचली. 18 मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर इथून ही यात्रा सुरू झाली आहे. चार हुतात्मा चौकात यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी मराठा महासंघाचे महासचिव सौरभ खेडेकर यांचं भाषण झालं. यावेळी बोलताना ते म्हणाले, जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून सामाजिक एकता मजबूत होईल. अंमली पदार्थाविरोधात जिल्हास्तरीय नार्को कोऑर्डिनेशन केंद्र समितीच्या माध्यमातून सर्व संबंधित विभागांनी समन्वयानं काम करून कारवाई करावीच, त्याचबरोबर जनजागृतीच्या माध्यमातून व्यसनाधीनतेविरोधात प्रबोधन करावं, असे निर्देश जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिले. जिल्ह्यात अंमली पदार्थ तस्करी आणि वापरावर आळा घालण्यासाठी जिल्हास्तरीय नार्को कोऑर्डिनेशन समितीची काल पोलीस अधीक्षक कार्यालयात आढावा बैठक झाली. त्यावेळी अधीक्षक कुलकर्णी यांनी हे निर्देश दिले. धर्मादाय आयुक्त कार्यालयातर्फे 27 मार्च रोजी सकाळी 9:30 ते दुपारी 2 या वेळेत डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात विश्वस्तांसाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यशाळेत संस्था नोंदणी अधिनियम, महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम याबाबत तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन करण्यात येणार आहे, अशी माहिती धर्मादाय उपायुक्त प्रवीण कुंभेजकर यांनी दिली आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, झुले बाई झुला माझा.
आपलं जीवन सुद्धा या झोक्यासारखंच नाही का? क्षणात वर, क्षणात खाली.
आता होता भुईवर भेटे आभाळाला.
जीवनाचे सगळे रंग अनुभवताना रसिल्या सुरांनी आपली सदैव सोबत करणारी नभोवाणी.
जिथे जिथे आकाशवाणी तिथे तिथे गोड गाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. आगामी उन्हाळी सुट्टीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरच्या एसटी विभागानं 63 उन्हाळी विशेष एसटी बसचं नियोजन केलं आहे. सोलापूर विभागातील 9 आगारातून या गाड्या धावणार आहेत. 16 एप्रिल ते 15 जून या कालावधीत विभागातील त्या त्या आगारातील नियमित गाड्यांबरोबरच या जादा बस गाड्या धावणार आहेत. रामवाडी येथील मठात आज सकाळी 8 वाजता सिद्धारूढ महास्वामी शिलामूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. पूज्य अभिनव रेवणसिद्ध पट्टदेवरू गुरु हिरेमठ मैंदर्गी यांच्या हस्ते हा सोहळा होईल. तत्पूर्वी काल सायंकाळी 5 वाजता जलकुंभ मिरवणूक काढण्यात आली. आयपीएल क्रिकेट स्पर्धेमध्ये काल अहमदाबाद इथं झालेल्या सामन्यात पंजाब किंग्जनं गुजरात टायटन्सवर 11 धावांनी रोमहर्षक विजय मिळविला. पंजाबनं 20 षटकात 5 बाद 243 धावा केल्या, तर गुजरात टायटन्स संघ 20 षटकात 5 बाद 232 धावा करू शकला. सोलापूरच्या ऑल स्टार फेन्सिंग क्लबचे अथर्व बारसे आणि ज्ञानदा शिरवळ यांची महाराष्ट्र तलवारबाजी संघात निवड झाली. कटक इथं होणाऱ्या 26व्या सब ज्युनियर राष्ट्रीय तलवारबाजी स्पर्धेत ते सहभागी होतील. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. येत्या 30 मार्च रोजी सोलापूर ते शिर्डी सायकलवारी सोहळा सुरू होणार आहे. देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्थेच्या महिला शाखेतर्फे युवती मार्गदर्शन शिबिर झालं. अक्कलकोट तालुक्यातील कल्लकर्जाळ येथील बीरलिंगेश्वर आणि लक्ष्मीदेवी मंदिराचा कळसारोहण सोहळा आणि बीरलिंगेश्वर यात्रा उत्सवास 24 मार्चपासून सुरुवात झाली आहे. पंढरपूरच्या यमाई तलावाच्या सुशोभीकरणासाठी 60 कोटीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठविण्यात आला आहे. आता तापमान. सोलापूर शहराचं मंगळवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 38.9 दशांश, किमान तापमान 23.4 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या पुढील 4 महिन्यांच्या 4 प्रकारच्या पूजेची नोंदणी फुल. सोलापुरात आजपासून ईशान्य भारतातील 300 कलाकारांचा सांस्कृतिक कार्यक्रम. बाजार समिती निवडणुकीसाठी पहिल्या दिवशी 12 अर्ज दाखल. सोलापूर महापालिकेच्या आयुक्तांकडून 1293 कोटी रुपयांचं अंदाजपत्रक प्रशासकीय स्थायी समितीला सादर. आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेत पंजाब किंग्सचा गुजरात टायटन्सवर विजय. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.